मी महाराष्ट्राच्या तमाम जनतेला मनपूर्वक आभार मानते की आपल्या या सत्याच्या लढाईमध्ये तुम्ही जी साथ देताय त्याबद्दल मी तुमचे मनपूर्वक आभार मानते.
कष्टांची परिकाष्ठा करू, पण सत्याचा मार्ग किती अवघड असला तर मी सत्याच्याच बाजूने उभी राहणार.
आम्ही कुणाला हरवायला इलेक्शन लढत नाहीये, आम्ही महाराष्ट्राच्या मायबाप जनतेची सेवा करण्यासाठी आम्ही इलेक्शन लढतो.
दिल्लीत दडपशाही असेल, पण हा छत्रपतींचा महाराष्ट्र आहे, इथे दडपशाही आम्ही चालू देणार नाही.
राजकीय मतभेद एका सशक्त लोकशाहीमध्ये असलेच पाहिजेत, ते मनभेद असता कामा नये.
हा देश अदृश्य शक्तीच्या मनमानीने चालत नाही. हा देश भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने चालतो. माझ्या 80 वर्षाच्या वडिलांच्या स्वाभिमानाबरोबर मी उभी राहिले आणि मला आज जेव्हा मी विचार करते तेव्हा माझा निर्णय बरोबरच होता.
पक्ष फोडू शकतील, घरं फोडू शकतील, ते चिन्ह घेऊन जाऊ शकतील, पण महाराष्ट्राचा आणि मराठी माणसाचा स्वाभिमान ते कधीही फोडू शकणार नाही, तोडू शकणार नाही.
अरे देण्याची मजा आहे ती ओरबाडून घेण्यात नाही. कुणाच्याही अश्रूवर आपल्याला आपला महाल बांधायचा नाही.
आधी देश, मग राज्य, मग पक्ष आणि मग कुटुंब.
मराठी मुलगी एक स्वाभिमानी मुलगी आहे. दिल्लीच्या समोर ना झुकी हूं ना कभी झुकूंगी. आणि तुम्ही पण तशाच आहात. जोपर्यंत एक सुप्रिया उभी राहू शकते तर प्रत्येक घरात एक सुप्रिया आहे हे विसरू नका. पुढच्या वेळेस तुमच्यावर अन्याय झाला तर लक्षात ठेवा, रडून आपले प्रश्न सुटणार नाही, रडून काही होणार नाही. रडू नका, लढाईसाठी तयार राहा.